आह. रिद्धी, रिद्धी शहाणे. कस काय तू ओरिजिनल नाव टाकलंय आज, मला काय कळना. रिद्धी शहाणेनी. हाय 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 हाय. लई दिवसातून आज लाईव्हवर आलाय ना. उद्या येतोय अलिबाग ब्लॉग टू सकाळी. टायमिंग माहीत नाही, पण ब्लॉग बघायला विसरायचं नाही उद्या, समजलं?
जब तुम मेरे हो. जेवण झालं का रिद्धी तुझं? रिद्धी मला ती सेम मालती चेहर वाटते भाऊ. My note, hello bro, my note. बाई, कसा आहेस भावा? न्यू मेंबर दिसतंय कोणतरी, न्यू मेंबर. कसा आहेस भावा? माय नोट. अ, जेवण झालं भाऊ माझं आता, काय सांगू, सिरियसली एकदम पोटभर जेवण केलं मी आणि भारी वाटलं एकदम. बॉयफ्रेंड. अरे बोलायचंय का नाही? नुसतं हाय हॅलोच करताय. क्रोम कुठे गेलं क्रोम? अ, कहाँ से हो ब्रदर? मैं हूँ महाराष्ट्र से, my note. आपका नाम क्या है वैसे? Your good name bro? कसा आहेस? मी मस्त, तू कशी आहेस? तू तर काय विसर ओळ अ, विसरलीस तू असं मला म्हणायचं. तुझी एक रील बघितली होती, तुला असं गोल कोणीतरी फिरवलं होतं. पण मस्त होती रील यार. Thank you for subscribe. जी जिसने मैं मुझे अभी सब्सक्राइब किया है, बहुत बहुत धन्यवाद. बट मेरे चैनल पे सिर्फ अ, मराठी और लाइव स्ट्रीम पे हिंदी और मराठी मिक्स रहती है, ऐसा कुछ नहीं. और ब्लॉग वीडियो रहते हैं सिर्फ मराठी, तो थोड़ी सी थोड़ा सा एडजस्ट कर लेना अंकुर भाई. अ, मैं आपके साथ हिंदी बोल सकता हूँ, ऐसे कोई दिक्कत नहीं है. ओके. ओ तो अचानक लाईव्ह बंद झाली, सॉरी, माय बॅड. माझी काही चुकी नव्हती, यू फोनची चूक चूक होती. अ, ओ तो भाऊ होता. ओके. अ, सागर शेठ हाय. संजय दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? झालं का जेवण? उद्या आपला अलिबाग ब्लॉग टू येतोय आणि पाहायला विसरायचं नाही, समजलं? बॉयफ्रेंड कसा वाटला माझा पहिला अलिबागचा पार्ट? जाऊ दे, जे जे कुणी पाहिला असेल. आता दुसरा अपलोड करतोय. जेवण झालं का? यस, आता मी जेवण केलंय मस्तपैकी. अं, मस्त होता. Okay, thank you Riddhi, thank you. बस असंच मला पॉझिटिव्ह कमेंट पाहिजे बस. ओके, छान होता. अजून एक येतोय छान ब्लॉग मस्तपैकी, तुम्हाला आवडेल असा जबरदस्त असा ब्लॉग बनवतोय मी. नेक्स्ट अपलोड म्हणजे अपलोड आत्ताच करतोय बघ, जस्ट चालू आहे बघ माऊस. संजय सर कसे आहात तुम्ही?
हम्म. परवा दिवशी विषय झाला आहे मयूर शेठ आणि तुम्ही कुठेतरी बसायची, असं काही नाही आहे. आमचं फक्त फोनवर बोलणं झालं होतं. मला मयूर भाऊने त्यांच्या शॉपवर बोल बोलवलं होतं आणि बसायचा विषय. लाईव्ह रोज का घेत नाही? अं, त्याच्या पाठीमागं कारण आहे, तुम्ही लोक माझे व्लॉग बघत नाही, त्याच्यामुळे मी लाईव्ह रोज घेत नाही. हेच कारण आहे, बाकी काही विषय नाही. मला तर काही कोणाची कमेंट येत नाही, त्याच्यामुळे मी लाईव्ह घेत नाही आणि कधीतरी लाईव्ह घेतो मी, बस एवढाच विषय. निखिल कुमार, आप कैसे हो भैया? मैं एकदम मस्त हूँ निखिल भैया, तुम कैसे हो? कैसी चल रही तुम्हारी स्टडी और खाना पीना हो गया कि नहीं? मेरा तो अब भी हो गया है, अब भी खाना खा के बैठा हूँ और वीडियो अपलोड करने में. अ, कल एक अ, अलीबाग का दूसरा पार्ट आने वाला है, उसके उसकी तैयारी चालू है पार्ट की. हम्म, हम ठीक है, okay, good good good. Like करो यार, जो भी नए बंदे जुड़ चुके हैं, जे कोणी नवीन अ, आपल्या लाईव्हला जॉईन झाले त्यांनी लाईक करा पटकन. क्युटी पाय. थंडी कशी आहे मग तुमच्याकडं? थंडी कैसी है बताओ जरा. थंडी थंडी. मी केलं लाईक, धन्यवाद धन्यवाद. पर स्टडी ठीक से नहीं हो पा रही है. हो जाएगी, कोई दिक्कत नहीं. अरे अँडी, तू तर फोन करायचा राह फोन करता करता राहिला रे भावा. बोला मालक. काय बोलू आता मी? मी तुला जे सांगितलं सगळं इन्स्टावर सांगितलंय, काही विषय नाही. खूप जास्त भयानक बाई. तस तुला सांगू का रिद्धी, साडेपाचला थंडी चालू होती नगरला आणि साडेपाचलाच हुडी घालून बसावं लागतं, इतकी थंडी वाजती. लाईव्ह झाल्यावर करतो. Okay, no issue. Like करून टाक, कमेंट करून टाक. उद्या आपला अलिबागचा पार्ट टू येणार आहे, तयारीत राहा. कधी पण येऊ शकतो, अकरा दहा वाजता येईन, सकाळी नऊ वाजता पण येऊ शकतो, कधी पण येऊ शकतो ब्लॉग आपला. आणि तो बघायला विसरायचा नाही आणि ब्लॉग एकदाच बघायचा. लाईक कमेंट करायची मस्तपैकी. मला जर कमेंट तुमची नाही आली तर मग मी आणि तुम्ही एवढं लक्षात ठेवा. हाय अँडी, अँडी मंडी संडी, लई पडली थंडी. कसं आहे मग, कसं जुळलं भैया? बाय, गुड नाईट. तबीयत ठीक नहीं है भाई, आराम कर लो भाई. तबीयत की अ, थोड़ी सी देखभाल रखो. बाकी कुछ नहीं, हम मिलते जुलते रहेंगे, वैसे कोई दिक्कत नहीं. अपने अपना सेहत का ख्याल रखो, बस यही मुझे दे, बोलना था. कुठे आहे रिद्धी?
गायबच आहे. गायब मी आल्याशिवाय तुम्ही बोलू शकत नाही, पहिली गोष्ट. <laughs> गायबच आहे यार. फायनल पेपर आहे. अच्छा. गॉड म्हणजे good luck, God bless you नाही म्हणायचं, गुड लक. तू लवकर फक्त पास होण्यापुरतं मार्क, पास होण्यापुरतं वकील बन, बस. काय विचार आहे. माझी पहिली केस तुला. ओके. हा, इंटरनल्स चालू आहे होते. Okay, no issue. कर्नो भाऊ भेटला मला, काय सांगू तुम्हाला. रिद्धी, कर्नो भेटला मला. कर्नो हँडल तर माहितीच आहे, पण तुला पण सांगतो. कर्नो फोर्टी फाय माहिती का तुला कोण आहे हा व्यक्ती? मित्रांनो, माझं फोर जी आलंय नेटवर्क यार. मी थोड्या वेळ थांबू का असं वाटतंय मला. असं वाटतंय मला हेच वायफाय बंद करून टाकतो. माहिती आहे, माहिती असेल. <sighs> अँडी, हे बघ आपलं कम्प्युटर झाले, माहिती आहे तुला? हे बघ, इकडं माऊस फिरतोय. हे बघ, कुठे गेला रे माऊस? हे दिसतंय का? हे बघ, हे आपलं कम्प्युटर आहे सध्या. ह्याच्यावर सगळं चालू आहे, माहिती का? हे माऊस दिसतंय का? सगळं कम्प्युटरचा विषय आहे. बघ, हे बघ, माऊस फिरत आहे बघ. याव याव याव. <laughs> कम्प्युटर नाही भावाकडं तर बघ, सगळे विषय आहे बघ कम्प्युटरचाच आहे. हेच आपलं एक कम्प्युटर आहे, माऊस आणि एक कम्प्युटर, बस विषय आहे का. गरीबाचं कम्प्युटर आपल्या. हॅकर भाई, हॅकर हॅकर नाही रे, अं, याला काय म्हणतात माहिती का? जुगाड. मी सांगतो खरं, कुठं नाही सांगत. पाच वर्ष झाले आयपॅडला घेऊन बरं का, पण अं, मला काल कळालं आपल्या आयपॅड मिनी सिक्सला माऊस कनेक्ट होतं. मग काल गेलो मार्केटमध्ये, एक डेलचं एच पीचं एक मार्क, एच पीचं आहे बघ, एच पी असेल, एच पीचं माऊस परचेस केलं ब्लूटूथवालं. आणि काल मग व्हिडिओ इतका फास्ट एडिट झाला ना भाई, काय खोटं सांगत नाही, इतका जबरदस्त व्हिडिओ एडिट झाला, विषय संपला. दुपारीपर्यंत थंबनेल वगैरे सगळं बनवून ठेवलं आणि एकदम जबरदस्त असा विषय झाला. यार ती कुठे गेली मालती चेअर आपली? मालती चेअर आणि रिद्धी शहाणे सेम पर्सनॅलिटी, वागणूक दोघांची सारखी. मला तू सांग अँडी, खरं आहे का नाही?
अरे व्ह्यूज डाऊन झाले, मग कट करू का मी लाईव्ह? ते बिग बॉस बघितलं बरं आहे मग माझ्यासाठी. मी एक तर एवढ्या दिवसातून लाईव्ह येतो आणि त्यातल्या तुम्ही लाईव्हला थांबत नाही, मग त्या गोष्टीचं मला लई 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 म्हणजे लई म्हणजे लई वाईट वाटतं. चला जातो मी, गुड नाईट. नाही नाही, मी मी चाललोय आता. बाय.